खूप एक्साइटेड, खूप एक्साइटेड.
हॅलो.
हॅलो दीदी.
Myra, what's up baby, कशी आहेस तू?
मी बरे दीदी, तुला माहितीये माझे पुढचे दोन्ही दात पडले.
दात? हो, मी बघितले तुझे व्हिडिओ, पुढचे दोन्ही दात तुझे पडले ते.
<laughs> आणि डॅडीच माझे दोन दात काढतायत, आता तिसरा दात पण ओलतोय.
हो ना, पण तुला माहितीये ना, दात हलल्यावर जो तो दात असतो ना, तो त्याच्यात तांदूळ टाकून सर फेकून द्यायचा, तुला दिसला नाही पाहिजे, तरच दात येतो, नाही तर दुसरा दात येत नाही नवीन. तू कुठे फेकलास तो? का मग?
नाही, मी जपून ठेवलाय, त्याचं मी पेंडंट बनवणार आहे.
अरे मग आता येणार नाही, पण मग तिथे दात जर दुसरा तू झोपून ठेवला तर.
नाही, त्याचं आता 2-3 दिवसानंतर पेंडंट बनवायचंय.
पण मग जर तू जपून ठेवलं, तुला तिथे नवीन दात येणार नाही म्हणतेय मी, मग सगळेच दात जातील तुझे. चालेल तुला?
तू मला घाबरवू नको.
घाबरवत नाही, मस्ती केली तुझी. आणि मायरा आता मोठी झाली आहे ना, मायराची हाईट पण वाढली ना मायरा?
आणि I am going to be a big sister.
I know,
<laughs>
congratulation.
Thank you.
पण तुला माहिती ना, मग आता मी तर तुला परीच म्हणते, मग तुझ्या छोटू सिस्टरला नाही तर ब्रदरला काय म्हणणार मी?
काय माहिती.
I will call you Pari only, तुला चालेल ना? You are my Pari only ना?
हां.
तुला माहितीये, मी आहे ना सगळीकडे जाते ना बाहेर, की सगळे मला असं विचारतात की तुझ्या मुलीला नाही आणलं, परीला नाही आणलं. तर मग मी त्यांना असं सांगते, शी is not माझी मुलगी, ती माझी मुलगी नाही, नाही तर मी आणलं असतं. पण जरी तू नसली तरी तू येणार ना माझ्याबरोबर जर मी तुला बोलवलं तर?
हा, पण बेबीला घेऊन यावं लागेल, कारण सगळी जबाबदारी आता माझ्यावरती सोपवणार आहे, कारण मी आता मोठी आहे घरामध्ये माझ्या बेबीसाठी.
सगळीकडे. कोणा? ओ अच्छा, आता तू मोठी होणार, बेबीसाठी हो तुला राहावं लागेल आता, रिस्पॉन्सिबिलिटी तुझ्यावर येणार सगळ्या. ओ my God, मग काय काय करणार आहे बेबी आल्यावर?
काय माहिती आहे, ते बेबीला यायला नोव्हेंबरमध्ये येणार आहे.
हा, ओ फुल एक्साइटेड आहेस तू.
येस. आणि तुला माहिती आहे, उद्यापासून आमच्या स्कूलमध्ये डेज चालू होणार आहे.
वाव, काय डेज आहेत मग ते?
उद्या ट्रेडिशनल डे आहे.
कुठला डे?
Traditional day. उद्या मी सहावारी घालणार आहे.
हो, मग काय घालणार आहेस तू? वाव, साडी नेसणार. मग मी जसे फोटो व्हिडिओ काढते तसे काढशील ना?
मग
ओ, मग गुलाबी साडीवर डान्स करणार का कशावर करणार?
हा, मी नाही, मी डार्क ब्लू घेतली आहे. डार्क ब्लू साडी आणि लाली लाल लाल.
अच्छा, डार्क ब्लू घे. हा, असा एक व्हिडिओ काढ वेगळा, आपलं थोडंसं वेगळं ना मायरा.
हा हा हा
हा, डन डन डन. आणि मग मला पाठवणार ना सगळे फोटोज व्हिडिओज?
हा.
<laughs> तू खरं सांग, मला मिस करते की नाही? खरं सांग.
मी खूप मिस करते, खूप.
मग तू का मला फोन नाही करत समोरून?
मला माहितीच नाही तुमचं दोघां, मम्मा आणि पप्पाकडे तुझा नंबर आहे.
मिस केलं की? हो आहे ना, तू मला इन्स्टावर पण मेसेज करू शकते, आपण तिथे बोलू शकतो. तू म्हणशील तिथे मी अवेलेबल आहे, तू फक्त सांग.
आणि तू खरं सांग, तू मला जास्त मिस करते का श्रेयस दादा?
आता तू
खरं खरं सांग.
श्रेयस दादा बोलले तर तू मला फोन नाही करणार.
हा, आणि जर
श्रेयस आणि प्रार्थना दिदी बोलली तर श्रेयस दादाने जर का हे बघितलं तर श्रेयस दादा रागेल.
ऐकलं, हा. हो, पण तरी म्हणजे असं चल, असं विचार नको करूस कोणाला राग येईल का कोणाला नाही येणार. असं मनापासून तुला काय वाटतं, तू कोणाला जास्त मिस करते? खरं खरं सांग, खरं खरं सांग.
दोघांना बस, संपला विषय, संपला विषय.
<laughs> हे काय बाबा, आता मी तुला असं विचारलं तुला आई आवडते का बाबा आवडतात, तर तू म्हण दोघांना. पण आता माझ्या आणि श्रेयस सरांमध्ये तर सांग, कोणीतरी एकाचं नाव घे.
हा, जर का श्रेयस दादा बोलली तर माझी वाट लागेल तुझ्याकडनं.
नाही ऐकणार, नाही ऐकणार, don't worry, don't worry, Shreyas दादाला नाही कळणार, तू फक्त सांग कोण. I love you. <laughs> आता आता जर एक कळलं श्रेयस दादाला मला
अरे sorry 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 Shreyas दादा.
नाही, ऐक ना, श्रेयस दादाला कळलं त्याला ते तरी ते चिडणार नाही, कारण त्यांना पण माहिती तुला मी आणि मला तू, आपण दोघं एकमेकांना जास्त आवडतो.
हा, तुला मी मला तू, संपला विषय.
ते संपला विषय.
इससे मुझे डांट नहीं मिलेगी.
हो ना, त्याला सांगायचं की पहिले तर मी तिच्याबरोबरच काम केलं ना, मग तू आला ना.
हा, मग दादाचे आणि माझे व्हॉइस नोट दादाचे आणि माझे व्हॉइस नोट असता.
तेच तर. हो.
हा, मला दिसलं तुम्ही दोघं एकमेकांना भेटताय.
अ. नाही गो, एकदाच भेटलो आम्ही दोघं.
हो, लाईव्ह गेलेला तुम्ही दोघं, मला दिसलेलं ते.
लाईव्ह गेलो होतो ना. मग मी ते आता फिल्म करणार तेव्हा मी विचार केला की आता मायरा नसेल मग मायरा बरोबर काय करणार, तर आम्ही मायराला पण घेणार आहोत त्या फिल्म मध्ये. <laughs> आता तू, हो ना, तू सांग श्रेयस दादाला मग.
घेतलं नाही तर मी कट्टी. हा
पण मग तो विचारेल की तुला कोण आवडतं, मग त्याचं नाव घेऊ नकोस हं.
हा, मग त्याच घेईन.
नाव घेऊ नको.
तू समोर असले की तुझं नाव घेईन, तो समोर असला की त्याचं नाव घेईन, आणि दोघं समोर असले की दोघांचं नाव घेईन.
आईला. हा, आणि कोण शिकवतं तुला असं?
कोणी नाही, खरंच कोणीच नाही.
खरं सांग, डॅडी का मम्मा शिकवतात असं? <laughs> हम्म?
ती माझी स्वतःची हॉबी आहे.
अच्छा, ही ही तुझी स्टाईल आहे, स्वतःची स्टाईल आहे असं. ओके.
मेकअप करायचं ते आठवत आहे का तुला?
हो, अशी गपचूप मेकअप करायची ना.
हे आता पप्पांना कळालं.
कळलं का बाबांना? अरे बापरे.
हो, बाजूला बसले.
अरे हो ना. नाही नाही नाही, त्यांना सांग आपण नाही करायचो मेकअप, आपण नाही करायचो.
अगं पण आता व्हिडिओ कॉल आपण स्पीकरवरती आहे.
ओ ठीक आहे, मग त्यांना सांग कधीतरी करायची. अरे आता तर तू मोठी झाली, आता करू शकते ना, आणि आता तर तू बिग सिस्टर होणार आहेस.
यस.
सो आता मेकअप केला तरी चालेल, हो ना? ओके, मग तुम्हाला भेटायला कधी येणार आहेस? फोनवरच बोलत असते, कधी भेटणार आहेस मला?
भेटूया आपण, व्हेरी सून भेटू.
व्हेरी व्हेरी तू म्हणशील तर उद्या भेटेन मी.
You know हा,
तू मी एक रील बघितलेली, खाली फिल्मी रडत असते आणि तू तिला उचलून घेते.
<laughs> हो ना, फुल टाइमपास. हे बघ, माझ्याकडे तर बेबी नाहीये, छोटा बेबी, म्हणून मग मी फिल्मी बरोबर केली रील, कारण फिल्मी बेबी सारखीच आहे ना माझ्या.
आणि तुला अजून एक बेबी आहे ना, तुला बेबी आहे ना, दोन आहेत तुला,
हा? हो ना, तो कुठे माझी बेबी मला भेटायलाच येत नाही पण.
एक माझ्याकडचं. अरे सॉरी.
<laughs> चल बेबी, आता तू एन्जॉय कर, मस्त इंटरव्ह्यू दे, मी जसं शिकवले तसंच बोल छान छान आणि लवकर.
ओके हाँ, तू सामने आई तो मैं तुझसे तुझे बोलूंगी और दादा सामने आए तो दादा बोलूंगी और दोनों सामने आए तो दोनों.
This is not done. तू मला कानात सांगितलंयस, पण मला माझा आन्सर मिळालाय, सो don't वरी. आता तू कितीही केलं तरी मला आन्सर मिळालाय आणि दादालाही कळलंय.
हाँ
<laughs> बट don't वरी, मी दादाला सांगणार नाही.
प्लीज.
आपण दोघं मिळून दादाला उल्लू बनवू.
अगं पण दादा इंटरव्ह्यू मध्ये तर बघणार ना, कारण इंटरव्ह्यूच्या समोर मी तुला फोन केलाय.
<laughs>
आता काय करणार?
पण ठीक आहे, नाही चिडणार दादा, I am sure.
Yes.
<laughs> चल.
त्याला सांगून तिला मी, तिला मी,
हा.
मला मला
तिला मी, तिच्यासाठी मी.
हा, तिला मी, मला ती, तेच.
हा. तू नंतर आला ना दादा, मग मी काय करू म्हणून.
तर आला, तेच तर, तेच तर.
याच्या आधी आम्हा दोघांचे जरा.
<laughs> चल बेटा, तू एन्जॉय कर आता, मी पण थोडीशी बिझी आहे, मग नंतर बोलू आपण छान.
ओके, तुला माहितीये मी माझ्या आधीच्या स्कूलमध्ये आलीस, म्हणजे सवंगाडीमध्ये.
हा, एन्जॉय. हो, कुठे?
हो, सवंगडीत आहे मी आता, म्हणून तो एको येतोय,
सवंगडीमध्ये? अच्छा, हो हो, ओके.
नाही तर घरी एवढा एको नाही येत.
हा हो, ऍक्च्युली वा. मग कुठे कुठे फिरणार आता?
आता इथून घरी. तुला माहितीये माझी मम्मी नाहीये, ती गेली नाशिकला.
घरी? अच्छा, हो हो, I know, because baby is coming.
या
<laughs> Bye bye बेटा, bye bye, take care, take care.
चलो बाय, I love you.
मम्माला पण हाय सांग आणि डॅडीला पण हाय सांग तुझ्या. I love you बेटा.
या. Okay, bye bye bye, take care. भेटू आपण लवकरच भेटू.
Bye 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 bye, take care.
या या या, बाय.
हो, लवकर भेटू, लवकर भेटू.